Daryapur तालुक्यामध्ये ग्रामपंचायत पोटनिवडणुकीमध्ये लेहगाव रेल्वे, चंडिकापूर, नायगाव, लासूर, गौरखेडा या 5 गावातील पोटनिवडणूक झाली असून यामध्ये रामतीर्थ, गौरखेडा या 2 ठिकाणी अविरोध निवडणूक झाली असून लेहगाव रेल्वे ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीमध्ये सविता सुनील डोंगरदिवे यांचा दणदणीत विजय झाला, तर नायगाव येथील कविता ज्ञानेश्वर कोकाटे तर चंडिकापूर येथील दशरथ भीमराव बागडे हे विजयी झाले. आमदार बळवंत वानखडे यांचे समर्थनच्या लेहगाव येथील उमेदवार सविता सुनील डोंगरदिवे या प्रचंड मताने विजयी होऊन त्यांनी सुनंदा पाचखंडे यांचा दारुण पराभव करीत सविता डोंगरदिवे यांना 154 तर पाचखंडे यांना 109 मत तर नोटाला 5 मते एकूण 268 मतदान झाले होते. त्यामध्ये सविता डोंगरदिवे प्रचंड मत घेऊन विजयी झाल्या. लेहगाव रेल्वे येथील सर्व ग्रामस्थ आमदार बळवंत वानखडे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये येऊन दाखल झाले. आमदार बळवंत वानखडे यांनी उपस्थित उमेदवाराबरोबरच सर्व त्यांच्या चाहत्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. गजानन देशमुख, Vidarbha न्यूज, Daryapur.